तांत्रिक बिघाडीमुळे पश्चिम रेल्वेची लोकल सेवा खोळंबली असल्याची घटना घडलेली आहे. आज दुपारी चार वाज तीन वाजून पंचेचाळीस मिनिटाची लोकल ही विरारहून डहाणूच्या दिशेने निघाली असता तांत्रिक बिघाड झाली आणि त्या ठिकाणी विरार आणि वैतरणा या दरम्यान लोकल गेली असता ती लोकल त्याच ठिकाणी थांबून राहिलेली आहे. विद्युत पुरवठा खंडित झाले असल्यामुळे ही घटना घडली असल्याची प्राथमिक माहिती समोर आलेली आहे. सध्या रेल्वे प्रशासनाने यावरती युद्ध पातळीवरती काम करून ही लोकल सेवा आणि लांब पल्ल्याच्या गाड्या सोडण्यास सुरुवात झालेली आहे, परंतु प्रवाशांचे मोठे हाल झाले असल्यामुळे लोकल सेवेच्या कामकाजावरती देखील एक प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. विरारहून डहाणूच्या दिशेने निघालेली ही लोकल होती आणि यामध्ये हजारो प्रवासी होते आणि प्रवाशांना कुठेतरी तारंबळ बसावं लागल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. अक्षरशः प्रवासी जे आहेत हे रेल्वे ट्रॅकवरती बसून राहिले आणि त्यांचा खोळंबा उडाल्याचं आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. सध्या पश्चिम रेल्वेने युद्ध पातळीवरती काम करून ही विद्युत पुरवठा पुरवठा सुरळीत करून लांब पल्ल्याच्या आणि लोकल या सुरळीत केल्याचं सांगण्यात येत आहे. त्यामुळे जे आहे आजच्या दिवस रविवारच्या दिवशी प्रवासी हे मोठ्या संख्येने बाहेर पडले होते आणि त्यातच आता लोकल सेवा कुठेतरी खोळंबली असल्यामुळे प्रवाशांचे मोठे हाल झाल्याचं आपल्याला दिसून आलेलं आहे. Sandeep Gaikwad, A P S Marathi, Virar.